सलग पडणाऱ्या पावसामुळे सोलापूरमध्ये जनतेचे मोठ्या प्रमाणावर हाल होत आहेत. सखल भागामध्ये पाणी शिरत आहे, तसेच नाला सफाई न केल्यामुळे अनेक भागामध्ये ड्रेनेजचं पाणी घरामध्ये शिरल्याचे घटना पाहावयास मिळत आहेत. सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर महानगरपालिकेचे संदीप कारंजे यांच्यासोबत सोलापूर शहरातील संपूर्ण नाल्यांची पाहणी केली आणि योग्य प्रकारे नाला सफाई न झाल्याची खंत व्यक्त करत पुन्हा नाले साफसफाई करावे असे आदेश दिले आहेत.
यंत्रणा कशा पद्धतीनं काम करते, आपण काय पाहणी केली आज?
नाही, याचा महत्वाचा विषय की महापालिकेत गेले दोन वर्ष निवडणुका झाल्या नाहीयेत. आहे तिकडे लोकप्रतिनिधी नसल्यामुळे तिकडे दबाव अ, अभावी अ, थोडासा हलगर्जीपणा दिसून येतोय महानगरपालिकेच्या अ, पूर्ण कार्यात. आणि त्यामुळे काय झालंय, सोलापुरात जे मेच्या पहिल्या आठवड्यात सगळे नाले साफसफाई आप- आपण करत असतो. दरवर्षीचा हा नियम आहे की अ, पाऊस अ, तसं बघितलं तर सप्टेंबर महिन्यात येतो, पण काही पाच वर्षापासून लवकर येतो. तर मे महिन्यात ही नाले नाले साफसफाई झाली पाहिजे. आता आम्हाला मी मगाशपासून सगळे जेवढे सोलापूरचे मेन नाले आहेत तिथे मी जाऊन आली, असं एकंदरीत दिसून येते की हे फक्त वरवर झालंय काम. हे ज्या खोलात ज्या पद्धतीत झालं पाहिजे होतं ते झालं नाहीये. आणि त्यामुळे जो परवा पाऊस पडला, जवळजवळ ऐंशी एम एम पडला, त्याच्यामुळे अ, सगळे नाले ओव्हरफ्लो झाले, चोकअप झाले, ड्रेनेज सिस्टम पूर्ण सोलापूर शहराची खोळंबली आहे आणि लोकांच्या घरात पाणी शिरलंय, खालून पाणी येत आहे लोकांच्या घरात. हे होतं दरवर्षी, पण हे आज एवढ्याशा पावसात एवढा लवकर झालंय. तर मला असं वाटतं हे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी हे थोडंसं सिरियसली घेणं गरजेचं आहे. आणि आज आम्ही ती पाहणी केली, पण पाहणीच नाही, पण ते लवकरात लवकर उद्यापासून पुन्हा एकदा ते नाले साफसफाई अ, झाले पाहिजेत. आणि काही ठिकाणी अ, स्टॉर्म ड्रेन क्लिनिंग झालं पाहिजे, ते पण झालं नाहीये. आणि जो आपण नव्याण्णव कोटीचा जो प्रस्ताव दिलाय तो आचारसंहितेमुळे प्रलंबित होता. आता मी युडी सेक्रेटरीना फोन करून तो लवकरात लवकर प्रस्ताव, जे आपले नाले आहेत तिकडे अम, बाजूला भिंत बांधून त्याचं चांगलं अम, अजून थोडंसं रिफर्बिश करून, म्हणजे जे आपले आपली लोक जी नाल्यात कचरे कचरा गाद्या पण टाकतात ते कुठेतरी पण आपले पण अ, मला असं वाटतं जबाबदारी आहे, आपण पण त्याच्यात लक्ष देणं महत्वाचं आहे. काही ठिकाणी गाद्या, काही ठिकाणी बिछाने सगळं टाकलंय, तर ते त्याच्यामुळे पण चोकअप होत आहे. तर ते अ, थांबवण्यासाठी आता जी नव्याण्णव कोटीची निधी मागितली ती ताबडतोब मिळाली पाहिजे. त्यासाठी मी प्रयत्न करून युडी सेक्रेटरींशी पण बोलणार आहे. आणि अम, उद्या साडेतीन वाजता आपण महापालिका आयुक्त एक आढावा बैठक घेणार आहोत, कारण का पाऊस आहे, नाले साफसफाई झाली पाहिजे, रस्ते काही ठिकाणी खचले ते ते बंद झालं पाहिजे आणि पाणी पुरवठा पण सुरळीत झाला पाहिजे. त्यासोबत आत्ता सहा वाजता कलेक्टरांकडे पण ग्रामीण भागातला पाण्याचा जो प्रश्न आहे त्याचा पण आढावा, कारण का अतिवृष्टीमुळे काही घरं त्या ठिकाणी पडले, काही शेतींचं नुकसान झालं, ते लवकरात लवकर ती पण निधी मिळाली पाहिजे, त्यासाठी आपण मीटिंग घेतोय. आम्ही सगळे कामाला लागलो.
आपत्कालीन व्यवस्था अ, आपल्याला दिसत नाही. अनेकांचे फोन अ, महापालिकेला कोणा करायचं, जिल्हा प्रशासनाला संपर्क कोणा करायचं, कुठलीच यंत्रणा जाहीर केलेली नाहीये. त्यामुळे देखील नागरिकांची तारांबळ होते.
नाही, शंभर टक्के जसं मी म्हणाली थोडासा हलगर्जीपणा दिसतोय, कारण का निवडणुका नसल्यामुळे कोणाचा दबाव त्या ठिकाणी नाही. आता जीबी होत असतं, महापा महापौर असतात, एवढे नगरसेवक असतात, आता काही नाही आहे, सगळं आरामात चाललंय. आणि म्हणून आता लोकांनी आमचा तो विश्वास दाखवलाय आणि आम्ही ताबडतोब तातडीने या बैठका घेतोय. आणि मी प्रशासनाकडून आशा बाळगते की त्यांनी लवकरात लवकर लोकांसाठी चोवीस तास आता कामाला लागून हे जो जी अडचण आहे ती दूर करा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.